मित्रांनो, अखेर 13 वर्षांनंतर एन्फोर्समेंट डिरेक्टरेटनी राहुल गांधी, सोनिया गांधी, सॅम पित्रोडा आणि सुमन दुबे यांच्या विरुद्ध आरोपपत्र दाखल केलेलं आहे. नॅशनल हेरॉल्ड घोटाळ्याप्रकरणी ईडीची कारवाई पुढे सुरू झालेली आहे. पण प्रश्न असा पडलेला आहे की राहुल गांधींचे परममित्र, झुंजार पत्रकार आणि सामनाचे संपादक संजय राऊत यांना जो न्याय लावला गेला तो न्याय राहुल गांधींना आणि सोनिया गांधींना का लावला जात नाहीये, का लावला जाणार नाही? म्हणजे राहुल गांधी मोठे का संजय राऊत मोठे, याचं उत्तर स्वतः संजय राऊत देतील की राहुल गांधी मोठे, कारण त्यांच्या घराण्यात अनेक पिढ्यांनी त्याग केलेला आहे, देशाचं स्वातंत्र्य मिळवण्यात महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. आणि असं असूनही एका किरकोळ प्रकरणात संजय राऊत यांना अटक करून 100 दिवस कारावास देण्यात येतो. त्यांच्याबद्दल काय काय अफवा पसरवण्यात येतात की तिथे शौचालयात जायला तिथे मारामारी झाली आणि त्याच्यात वादविवाद झाला वगैरे वगैरे. पण राहुल गांधींना आणि सोनिया गांधींना मात्र कोणी हात लावू शकत नाही. म्हणजे हे मोदी सरकारचं अपयश आहे का मोदी सरकार घाबरलेलं आहे? पण जे काही असो तो अशी चर्चा सुरू राहील. पण आज एन्फोर्समेंट डिरेक्टरेटने नॅशनल हेरॉल्ड प्रकरणात आरोपपत्र दाखल केलेलं आहे. नॅशनल हेरॉल्ड प्रकरण आपल्या सगळ्यांना माहिती आहे, चावून चावून चोथा झालेला आहे. खरं तर भ्रष्टाचाराचं ओपन अँड शट केस असं त्याचं वर्णन करता येईल. जर देशाची न्यायव्यवस्था आणि राजकीय व्यवस्था खरंच आपलं काम कठोरपणे करत असती तर आत्तापर्यंत सोनिया गांधी आणि राहुल गांधी शिक्षा भोगूनही परत आले असते. इतकं साधं सोपं प्रकरण आहे, पण आत्ताशी आरोपपत्र दाखल झालेलं आहे. अगदी थोडक्यात सांगतो, 2-3 मिनिटात सगळा इतिहास सांगत बसत नाही. पण पंडित जवाहरलाल नेहरूंनी 1930च्या दशकात स्वातंत्र्यासाठी वर्तमानपत्र काढायचं, कारण तेव्हा सगळ्यांनीच स्वातंत्र्य मिळवण्यासाठी वर्तमानपत्र काढली होती. त्याच्यानंतर तेव्हा त्यांनी असोसिएटेड जर्नल्स लिमिटेड ही कंपनी काढली होती. त्याच्याद्वारे 3 वर्तमानपत्र, नॅशनल हेरॉल्ड असेल किंवा कौमी आवाज असे 2-3 वर्तमानपत्र त्यांच्याकडनं चालवली जात होती.
या असोसिएटेड जर्नल्सचे शेअर होल्डरमध्ये अनेक स्वातंत्र्य सैनिक त्याच्यामध्ये त्यांना शेअर दिले होते. जसं आपल्याकडे वेगवेगळ्या सहकारी साखर कारखान्यांचे शेअर, शेतकऱ्यांच्या नावावर शेअर असतात, पण मलिदा खायला मात्र राजकीय नेते त्याच्या पुढे असतात. तसे असोसिएटेड जर्नल्सचेही शेअर्स वेगवेगळ्या स्वातंत्र्य सैनिकांकडे होते. अर्थात ते शेअर्स मायनॉरिटी शेअर होल्डर होते. पण नंतर वेळोवेळी म्हणजे देश स्वतंत्र झाल्यावर नॅशनल हेरॉल्डनी केलेल्या कामाचा, ते काय काम केलं हे विचारू नका मला, माझ्याकडे उत्तर नाही आहे. पण पंडित नेहरूंचा पेपर आहे आणि नेहरूंचं सरकार आहे आणि काँग्रेसचं सरकार आहे, कोण त्याला अडवणार? त्यामुळे हे वर्तमानपत्र चालवायला, म्हणजे वर्तमानपत्र चालवायला देशात ठिकठिकाणी जमिनींची काय आवश्यकता आहे मला कल्पना नाही, पण त्यांना वेगवेगळ्या शहरांमध्ये सवलतीच्या दरात कधी फुकट जमिनी देण्यात आल्या आणि या जमिनींचं बाजार मूल्य आजच्या काळात 2 ते 5 हजार कोटी आहे असा अंदाज आहे. ईडीच्या दृष्टीने कदाचित त्याची बुक व्हॅल्यू वगैरे असेल, पण ते किमान 661 ते 750 कोटी इतकं आहे. आणि ज्या वर्तमानपत्राच्या नावावर एवढ्या मालमत्ता आहेत ते वर्तमानपत्र बंद पडलं, कारण काँग्रेसचा विचारच, काँग्रेसला स्वतःचा विचार सांगायचा नव्हता, कारण दोन हातांनी ओरपायचं असताना कशाला वर्तमानपत्र वगैरे चालवायचं. आणि वेळोवेळी ते वर्तमानपत्र सुरू करायला पैसा देण्यात आला, पण तरी देखील वर्तमानपत्र चालू शकलं नाही. तेव्हा या असोसिएटेड जर्नल्सचे शेअर्स, सगळ्यात जास्त शेअर्स हे काँग्रेस पक्षाकडे किंवा काँग्रेस पक्षाच्या वतीने चार विश्वस्तांकडे होते. त्याच्यातही पुन्हा गांधी कुटुंबीय आणि हे सगळे सहभागी होते. नंतर यांच्या लक्षात आलं की पक्षाच्या नावावर एवढी मालमत्ता ठेवण्यापेक्षा ती मालमत्ता स्वतःच्या नावावर केली तर काय बिघडलं? आणि म्हणून मग एक कट कारस्थान रचलं गेलं UPA सरकारच्या दुसऱ्या काळामध्ये. आणि त्याच्यामुळे हे जे असोसिएटेड जर्नल्स वर्तमानपत्र होतं त्याच्यावर त्याला काँग्रेस पक्षांनी, म्हणजे खरा राजकीय पक्ष ज्याला इतरांकडनं देणग्या मिळतात तो बिनव्याजी कर्ज देऊ शकतो का? खरं तर या मुद्द्यावरच काँग्रेस पक्षाची मान्यताच रद्द व्हायला हवी होती. पण आपल्याकडे सर्वोच्च न्यायालय न्यायदानाचं काम चोखपणे पार पडत असल्यामुळे त्यांना याच्यात कदाचित काही वावगं वाटलं नसावं, कदाचित त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोचलीच नसावी. पण राजकीय पक्ष अशा प्रकारे बिनव्याजी कर्ज देऊ शकतो का आणि कर्ज देऊन ती माफ करू शकतो का? म्हणजे इथे खरं तर मनी लॉन्ड्रिंगचा विषय येतो आणि त्यामुळे हे 90 कोटीचं कर्ज असोसिएटेड जर्नल्सला पेलेना, त्यांना झेपेना. आणि मग काय करायचं म्हणून त्यांनी काय केलं तर त्यांनी एक वेगळा मार्ग शोधला. तो वेगळा मार्ग असा की ही जी एक यंग इंडियन्स नावाची कंपनी स्थापन करण्यात आली होती आणि या नवजीवन हे एक आणखीन एक वर्तमानपत्र होतं, मगाशी मी विसरलो, नॅशनल हेरॉल्ड इंग्लिश, नवजीवन हिंदी आणि कौमी आवाज हे उर्दू अशी तीन वर्तमानपत्र त्यांच्याकडे होती. मुंबई, लखनौ, पाटणा, पंचकुला इकडे जमिनी होत्या. मुंबईत बांद्र्याला त्यांना जमीन देण्यात आली होती आणि त्यामुळे काँग्रेस पक्षाने 2002 ते 2010 या काळात 90 कोटीचं कर्ज, 90 कोटी 25 लाखाचं कर्ज देण्यात आलं होतं आणि पक्षाच्या निधीतनं हे देण्यात आलं होतं. आणि त्यामुळे ही जी यंग इंडियन्स कंपनी स्थापन करण्यात आली, त्या यंग इंडियन्समध्ये सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांचे 38% शेअर होते आणि बाकीचे जे पैसे होते त्याच्यामध्ये मोतीलाल वोरा आणि ऑस्कर फर्नांडिस यांचे 24% शेअर होते. आणि एक सामाजिक कार्य करायला म्हणून ही कंपनी काढली होती बघा, म्हणजे काही त्याच्यात फायदा मिळवण्यासाठी कंपनी काढली नव्हती. आणि मग त्यांनी काय केलं, 2011 साली ही यंग इंडियन्सनी काँग्रेस पक्षाला सांगितलं, बाबांनो, तुमचं 90 कोटीचं कर्ज आहे असोसिएटेड जर्नल्सला, त्याच्यातनं असोसिएटेड जर्नल्सचं ते काही ते पैसे देऊ शकत नाही, तर आम्ही हे कर्ज विकत घेतो. तसंही कर्ज परत मिळणार नसल्यामुळे 90 कोटीचे पैसे तुमचे बुडलेच आहेत, तर या 90 कोटीच्या कर्जाबद्दल आम्ही तुम्हाला 50 लाख रुपये देतो. 50 लाख रुपयात 90 कोटीचं कर्ज, 90 कोटीच्या कर्जात 5,000 कोटीची मालमत्ता. बघा, 50 लाखात 5,000 कोटी, म्हणजे यहाँ से आलू डालो वहाँ से सोना निकलेगा. आणि अशा प्रकारे काँग्रेस पक्षाने म्हणलं, अरे वा, 50 लाख रुपये मिळत आहेत, घ्या, 90 कोटीचं कर्ज तुमच्या डोक्यावर घेऊन टाका. मग त्यामुळे हे 90 कोटीचं कर्ज यांच्याकडे आलं. आणि गंमत म्हणजे हे जे 50 लाख रुपये दिले होते तेही स्वतःच्या खिशातनं यांनी दिले नव्हते. ते पैसेही हवाला मार्गे कुठल्या तरी कलकत्तीच्या कंपनीमार्फत देण्यात आले होते. म्हणजे राहुल गांधी आणि सोनिया गांधींना इतके पिढ्या मिळणारे मोतीलाल नेहरूंची मालमत्ता, नेहरूंची मालमत्ता, संसद म्हणून मिळणारा पगार, याच्यातनं पैसे देता आले असते, पण तेही त्यांनी स्वतःच्या खिशातनं दिले नाहीत. आणि तिथे पहिले मनी लॉन्ड्रिंगचा विषय आला. बघा, म्हणजे किती चिरकुट गोष्टीमध्ये ही गोष्ट सापडलेली आहे. मग हे दिल्यावर कर्ज माफ करण्यात आलं आणि त्याच्यामुळे नॅशनल हेरॉल्डची जी कंपनी होती असोसिएटेड जर्नल्स, तिची मालमत्ता सगळी ही यंग इंडियन्सची झाली. जे कर्ज होतं ते माफ करण्यात आलं आणि ही मालमत्ता त्यांच्याकडे आल्यावर, आता यंग इंडियन्सकडे मालमत्ता आल्यावर त्याचे सगळ्यात जास्त शेअर होल्डर म्हणून सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्याकडे 76% शेअर होते. तर त्यांनी कर विवरणपत्रात, इन्कम टॅक्स रिटर्नमध्ये याचा उल्लेख करायला पाहिजे की माझ्याकडे यंग इंडियन्स कंपनीकडे असोसिएटेड जर्नल्सचा कंट्रोलिंग स्टेक आहे, 76% शेअर माझ्याकडे आणि माझ्या आईकडे आहे आणि त्यामुळे त्याच्यातनं मिळणारं उत्पन्न हे माझं उत्पन्न आहे का, म्हणजे त्याच्यातला वाटा मला मिळाला पाहिजे. पण हे सगळं सामाजिक कामासाठी करत असल्यामुळे बहुतेक राहुल गांधींनी ते केलं नसावं आणि तिथेच ईडीचा प्रवेश झाला. म्हणून म्हटलं की संजय राऊतांचा न्याय राहुल गांधींना का लागणार नाही हा प्रश्न मला विचारायचा आहे. कारण संजय राऊतांवर पण किरकोळ आरोप आहे, म्हणजे पत्राचाळ घोटाळा मोठा आहे, पण त्याच्यात संजय राऊतांना काय मिळालं हा किरकोळ आकडा आहे आणि त्याचाही काही थेट पुरावा वगैरे काही ईडी करू शकलं नाही आणि म्हणून न्यायालयाने ईडीला चांगलंच हाणलं होतं, चपराक लगावली होती. तर मग सांगायचा मुद्दा हा की हे जे पैसे म्हणजे असोसिएटेड जर्नल्सच्या ज्या प्रॉपर्टीज होत्या दिल्ली, मुंबई, लखनौ ठिकठिकाणी, त्या भाड्यावर दिल्या होत्या. म्हणजे हे वक्फ बोर्ड आहे ना, हे राहुल गांधींच्याच डोक्यातनं चालू असावं. म्हणजे वक्फ बोर्डवर सेम टू सेम अशाच गोष्टी चालतात. धर्मादाय केलेल्या गोष्टी कोणतरी संगनमत करून स्वतःच्या ताब्यात घेतं, भाड्याने चढवतो आणि त्यातले कवडीमोल पैसे मुस्लिम समाजासाठी देतो, बाकी सगळे खिशात स्वतःच्या. आणि म्हणून सेम टू सेम हे काँग्रेस पक्षाच्या बाबत आणि असोसिएटेड जर्नल्सच्या बाबत गांधी कुटुंबियांनी केला असा आरोप आहे. आता या प्रॉपर्टीजमधनं जे काही भाडं मिळत होतं वर्षाला कोट्यावधी रुपयांचं, कारण त्या सगळ्या वर्तमानपत्र तर चालत नाही, ते बंद पडलं, ही कंपनी ताब्यात घेऊनही वर्तमानपत्र सुरू झालं नाही. म्हणजे वर्तमानपत्र चालवण्यासाठी यंग इंडियन्सनी हे ताब्यात घेतलं. मग जेव्हा प्रकरण इथपर्यंत आलं तेव्हा एक ऑनलाईन वर्तमानपत्र सुरू करण्यात आलं. ऑनलाईन वर्तमानपत्र तर ब्लॉग चालवायला किती 30-40 लाखाची गरज पडते, त्याच्याहून मला नाही वाटत जास्त पैसे लागत असतील, अगदी सगळा स्टाफ वगैरे ठेवून. 5,000 कोटी रुपयांच्या मालमत्ताची किंवा त्याच्यावर मिळणाऱ्या 300-400 कोटी रुपयाच्या भाड्याची गरज लागत नाही. तर तरी हे वर्तमानपत्र सुरूच झालं नाही, खूप आत्ता आत्ता ते सुरू झालं. आणि मग गमतीचा भाग म्हणजे हे जे उत्पन्न आहे या उत्पन्नातनं मनी लॉन्ड्रिंग पुन्हा करण्यात आलं आणि हे ईडीच्या आरोपपत्रामध्ये. आणि हे कुठल्या गोष्टी करण्यात आल्या तर याच्यातनं गांधी कुटुंबियांची जाहिरातबाजी करण्यात आली. त्या मी आकडा वाचून दाखवतो. 18 कोटी रुपये आहेत हे बोगस डोनेशन देण्यात आल्या. म्हणजे जे उत्पन्न आहे ते दान देण्यात आलं, पण ते दान अशा प्रकारे दिलं की या खिशातनं त्या खिशात जाईल. दुसरी गोष्ट, 38 कोटी रुपये भाडं देण्यात आलं. म्हणजे जी माझ्या मालकीचीच एक रक्कम जमीन घर होतं तेच मी माझ्या आईला दिलं आणि वाटेल ते भाडं लावलं किंवा माझ्या ट्रस्टला दिलं आणि भाडं लावलं आणि त्याच्यात 38 कोटी रुपये घेतले. आणि 29 कोटी रुपये हे खोटी जाहिरात, त्याच्यासाठी जाहिरातीची 5 रुपयाची जाहिरात आहे ती 500 रुपयाची जाहिरात दिली असं दाखवलं आणि त्याच्यामध्ये साधारणतः 29 कोटी रुपये काढले असा ईडीचा आरोप आहे. आता जेव्हा एन्फोर्समेंट डिरेक्टरेट काम करते, म्हणून मी संजय राऊतांचा मुद्दा काढला. आणि फक्त संजय राऊत नाही, गेल्या 3-4 वर्षात ज्या ज्या लोकांविरुद्ध ईडीचा वापर करून त्यांना भाजपात घेतलंय, म्हणून म्हटलं की आता सोनिया गांधी आणि राहुल गांधींना भाजपात घ्यायचा काही प्लॅन बी नाही की काय यांचा, पण ज्यांच्या ज्यांच्या विरुद्ध ईडीचं अस्त्र लावलं, आईस लावला सुप्रिया सुळेंच्या बाबतीत, त्यातले अनेक जण एकतर भाजपात आले किंवा भाजपाचे मित्रपक्ष म्हणून आले. आणि या सगळ्यांना पहिले अटक करण्यात आली. म्हणजे ईडीच्या नियमाचा कायदा असा सांगतो की पहिले तुम्ही अटक करा, मग त्यांची प्रॉपर्टी जप्त करा आणि मग त्यांच्या विरुद्ध खटला, चार्जशीट दाखल करा. कारण ईडी, एन्फोर्समेंट डिरेक्टरेट हा मनी लॉन्ड्रिंग आणि फेमा म्हणजे परकीय चलन त्याचं व्यवस्थापन यासारखे गंभीर गुन्हे थांबवण्यासाठी अस्तित्वात आलेलं आहे. आणि पुन्हा मी म्हणजे वानगी दाखल संजय राऊतांचं उदाहरण देतो, बाकीचे प्रत्येकाच्या केसमध्ये हेच आहे. अनिल देशमुख आहेत, सगळी यादी काढा, ज्यांच्या ज्यांच्यावर ईडी लागले त्यांच्या सगळ्यांच्यात अशीच गोष्ट. पण संजय राऊतांच्या गोष्टीतही असाच आरोप आहे की हे जी गुरु आशिष कंपनी होती आणि त्याच्या प्रवीण राऊत डायरेक्टर होता आणि त्यांनी ती वाधवान कुटुंबियांना ती म्हणजे गरिबांसाठी घरं बांधतो, मराठी लोकांसाठी घरं बांधतो म्हणून ती म्हाडासाठी म्हणून ती ताब्यात घेतली स्वतःच्या आणि मग घरं न बांधता ती वाधवान कुटुंबियांना HDILना आणि HDILनी तो भूखंडाचे सगळे हे विकून टाकले 7 बिल्डरना आणि त्या पैशातल्या काहीतरी 100-110 कोटी रुपये प्रवीण राऊतला मिळाले आणि त्या पैशातले काही लाख रुपये, किरकोळ आकडा, संजय राऊतांना मिळाला आणि त्याच्यासाठी संजय राऊतांना 100 दिवस तुरुंगात टाकलं. किती अन्याय संजय राऊतांवर. पण मग जर संजय राऊतांना इतक्या किरकोळ रकमेसाठी तुरुंगात टाकण्यात आलं 3 महिने, तर तोच न्याय राहुल गांधींना आणि सोनिया गांधींना का लावला जात नाहीये? का अमेरिका आणि युरोप आणि सगळं डीप स्टेट त्याच्यामुळे खळबळून उठेल म्हणून हे केलं जात नाहीये का? का डीप स्टेट भाजपातही घुसलेलं आहे आणि भाजपातलेच कोणीतरी झारीतले शुक्राचार्य म्हणून हे होऊन देत नव्हते 14 ते 19 या कालावधीत? का न्यायव्यवस्थेत हे सगळं डीप स्टेट घुसलेलं आहे ते होऊन देत नव्हते? मग ते जर होऊन देत नव्हते मग हे आता कसं काय काढलं? मग त्याचा पुन्हा काही नागपूरच्या भेटीशी काही संबंध आहे का? असे अनेक प्रश्न याच्यातनं उपस्थित होतात. पण लोकांना आता उत्तर हवंय. लोकांना कळत नाहीये की जर एवढं साधा सोपा घोटाळा होता नॅशनल हेरॉल्डचा तर त्याच्यावर कारवाई का होत नाहीये? मोदी सरकार कारवाई का करत नाहीये? अशी कोणती कंपल्शन्स आहेत? परदेशातून येणारा दबाव आहे, कारण भारताची लोकशाही, मग जर विरोधी पक्षाच्या नेत्यांना जर तुम्ही अटक करणार असाल तर भारताची लोकशाही आत्ताच मायनसमध्ये दाखवतात, मग ते एकदम खालतीच दाखवतील याची भीती आहे. त्याच्यामुळे परकीय गुंतवणुकीवर परिणाम आहे. काय काय व्यवहारी अडचणी असू शकतात, पण त्यामुळे हा खुलासा होणं आवश्यक आहे. कारण नॅशनल हेरॉल्डचा घोटाळा झाला आहे, त्याच्यातनं पैसे कमावले, पैसे पाठवलेत हे शेवडं पोरही सांगू शकेल आणि ते न्यायालयात सिद्ध करणं फारसं अवघड नाही आहे. मग तरी देखील या प्रकरणाला एवढी वर्ष का लागली? आणि जर वर्ष लागली तर आता त्याच्यामध्ये नवीन काही घडामोडी घडले, त्याच्यातनं हे प्रकरण शेवटपर्यंत जाणार का? 2-3 महिने रवंथ केला जाणार आणि मग पुन्हा एकदा जामीन मिळणार किंवा अटकपूर्व जामीन आपलं सर्वोच्च न्यायालय देऊन टाकणार आधीच.
हे कळायला मार्ग नाहीये. माझ्या या व्हिडिओमध्ये थोडंसं काय म्हणतात भावना व्यक्त झाल्या, म्हणजे वस्तुनिष्ठपणे बोलायच्या ऐवजी, पण मला अशी स्वतःला अपेक्षा होती, कारण मी स्वतः आत्तापर्यंत 4-5 लेख लिहिले होते आणि मला असं वाटत होतं की 2014 सालीच या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लागेल. 11 वर्ष झाली, अजून काही झालेलं नाहीये आणि त्यामुळे अपेक्षा वाढलेल्या आहेत. नॅशनल हेराल्ड प्रकरणात बाकीच्या राजकीय नेत्यांना मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी जी वागणूक मिळाली ती वागणूक गांधी कुटुंबियांना मिळणार का, एवढाच माझा आजचा प्रश्न आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.